सुरुवातीचीच बातमी अतिशय महत्त्वाची आहे, कारण प्रकाश शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील ओबीसी नेत्यांची आज बैठक होणार आहे. आज संध्याकाळी 4:30च्या सुमारास छगन भुजबळ यांच्या सिद्धगड या निवासस्थानी ही बैठक असेल. नव्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं भुजबळ हे नाराज आहेत. आजच्या बैठकीत छगन भुजबळ पुढचा निर्णय घेणार असल्याची माहिती आहे आणि त्याच अनुषंगानं प्रकाश शेंडगेंच्या अध्यक्षतेखाली ही महत्त्वाची बैठक आहे. या संदर्भात जुई जाधव आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. जुई, खरं तर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये न घेतल्यानं ते स्वतः नाराज होते. आता ओबीसी नेते देखील त्याच संदर्भात बैठक घेत आहेत. नेमकी काय खलबत्त होईल आजच्या बैठकीत?
वर्षा, छगन भुजबळ हे नाव राजकारणामध्ये फार जुनं आहे आणि मोठं आहे. ते वरिष्ठ नेते आहेत. अनेक वेळा त्यांनी आमदारकी देखील निभावली आणि मंत्रीपद देखील निभावलं आहे. मात्र इतक्या वरिष्ठ नेत्याला मंत्रिमंडळामधून वगळणं हे कितपत योग्य आहे हा सवाल आता उपस्थित केला गेला आहे. स्वतः छगन भुजबळ या निर्णयामुळे नाराज आहेत. त्यांनी त्यांची नाराजी वेळोवेळी दाखवली आहे बोलून पक्षासमोर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर देखील. कारण का छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे की मी इतका मोठा त्याग केला आहे, शरद पवार यांची साथ सोडून अजित पवारांसोबत आलो आहे, त्याच्या बदल्यात मला मंत्रिपद न देणं हे चुकीचं आहे. भुजबळ कुटुंबावरती कायम अन्याय होतोय अशी भावना त्यांच्या मनात आता उद्भवली आहे. नाशिकमध्ये त्यांनी मेळावा घेतला कार्यकर्त्यांचा, त्यानंतर काल ते मुंबईत दाखल झाले. मुंबईमध्ये ओबीसी नेत्यांच्या भेटीगाठी घेणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं होतं. मात्र आज ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे हे बैठक घेणार आहे. दुपारी 12 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ओबीसी नेत्यांची बैठक होणार आहे आणि राज्य सरकार पुढे ओबीसींची काय मतं मांडायची आहेत आणि ओबीसींचे कुठले मुद्दे उपस्थित करायचे आहेत याची चर्चा बैठकीमध्ये केली जाणार आहे. त्यानंतर संध्याकाळी 4:30 वाजता छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी हे सगळेजण जाणार आहेत आणि छगन भुजबळांची भेट घेणार आहेत. आणि एक ओबीसी नेते म्हणजे छगन भुजबळ यांचा चेहरा आहे, अशा ओबीसी नेत्यावर अन्याय झाला आहे, त्यामुळे नेमकी पुढची भूमिका काय असणार आहे आणि ओबीसी नेत्यांनी बैठकीत काय ठरवलं आहे हा निर्णय घेऊन ते छगन भुजबळांची भेट घेणार आहे आणि त्यानंतर छगन भुजबळ त्यांचा जो काही निर्णय आहे राजकीय तो घेतील. मात्र एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की छगन भुजबळ यांना जरी नवीन पक्ष काढायचा आग्रह ओबीसी नेते करतील, म्हणजे केवळ ओबीसी नेत्यांचा पक्ष, तरी सध्याची परिस्थिती पाहता नवीन पक्ष काढणं हे योग्य आहे का, तितकी संख्या छगन भुजबळ यांच्यासोबत आहे का, किंवा पुन्हा एकदा अजित पवार यांच्यासोबत बंड करणं छगन भुजबळ यांना परवडणार का, ही सगळी समीकरणं लक्षात ठेवून छगन भुजबळ त्यांचं पुढचं जे काही पाऊल आहे ते उचलणार आहे. त्यामुळे आजची ही बैठक निश्चितच महत्त्वाची मानली जाते, कारण का आजच्या या बैठकीनंतर कदाचित छगन भुजबळ हे त्यांच्या पक्षातील वरिष्ठ जे नेते आहेत म्हणजे अध्यक्ष अजित पवार आणि प्रांताध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासोबत भेटतील, त्यांच्याशी चर्चा करतील आणि जो काही अंतिम निर्णय आहे तो घेतील. त्यामुळे निश्चितच छगन भुजबळांसाठी आणि ओबीसीचे जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठी हे पुढचे काही दिवस महत्त्वाचे मानले जात आहेत. वर्षा,
निश्चितच जो या बैठकीसंदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.